मांडली.
म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये शहर विकास कमिटी आहे. त्या कमिटी अंतर्गत आपलं ठाणे वाढत चाललेलं आहे आणि ठाण्यामध्ये नवीन डेव्हलपमेंट भरपूर होत आहे आणि त्या डेव्हलपमेंटमध्ये जे काही विकास करार असतील किंवा आपलं CC असतील नवीन कंट्रक्ट बिल्डिंगची किंवा रिडेव्हलपमेंटचे असतील किंवा नवीन एखादं प्रोजेक्ट तयार असेल तर त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल नगरसेवकांचा किंवा असावा. हे फक्त आपल्या महापालिकेत फक्त काय की प्रशासन आणि तो विकासक ह्यांच्या संगनमताने सगळं चाललेलं आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच चुकीचे प्रकार पूर्वी घडलेले आहेत आणि त्या प्रकारामध्ये घडलेले म्हणजे कसं होतं की एखाद्या सोसायटीने डेव्हलपमेंट दिला, बिल्डरबरोबर ॲग्रीमेंट केलं आणि इकडे CC pass झाली. CC झाल्यानंतर तिचा असतो 36 महिन्यात किंवा 40 महिन्यामध्ये क्लिअर करा, पण ते 5-5 वर्ष 10-10 वर्ष झाले त्यांची काही CC होत नाहीत. लोकांनी घरं बेघर खाली केलेली आहेत, त्यांचे डिपॉझिट भाडं त्यांना भाडं मिळत नाही आहे आणि ते लोक मग कोणाकडे पळतात, मग स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील किंवा कोर्टात जातात, कोर्टामध्ये पण त्यांना न्याय मिळत नाही. मग त्याच्यावर कुठेतरी ठाण्यातील नगरसेवकांचा कंट्रोल असावा. जसे मुंबईतील नगरसेवकांचा कंट्रोल असल्यामुळे बहुतांश मुंबईमध्ये डेव्हलपमेंटमध्ये असतील तिथे प्रकार चुकीचे घडत नाहीत किंवा फसवणुकीचे प्रकार कमी आहेत प्रमाण, ते ठाण्यामध्ये बऱ्यापैकी जास्त आहे. तर मला असं वाटतं की ठाण्यामध्ये जर ही विकास सुधारणा कमिटी आली आणि त्याच्यावरती नगरसेवक तज्ञ त्याच्यावर अपॉइंटमेंट केले गेले मुंबईच्या धर्तीवर, तर तिथे एक प्रकारे प्रशासक आणि लोकांनी निवडून दिलेली नगर ट्रस्टी लोक म्हणा किंवा नगरसेवक ह्यांचा आणि त्या प्रत्येक प्रोजेक्टवरती कंट्रोल राहील आणि त्या कंट्रोलनुसार उद्या भविष्यात आरक्षित भूखंड असतील किंवा 25% महापालिकेला त्यातून ते देणं लागतं, मग त्याच्यावर मैदानं तयार करता येतील, एखादी क्रीडा संकुलं तयार करता येतील किंवा हॉस्पिटल्स असतील, तर ह्याच्यावरती कुठेतरी महापालिकेच्या नगरसेवकाचा कंट्रोल राहील. हे प्रशासन आणि तो बिल्डर संगनमताने करतात, पुढे काम होत नाही. बरेच सोसायट्यांचे त्यांचे काय क्लब हाऊस झालेलेच नाही आहेत, हॉस्पिटल्स डिक्लेअर केलेलं आहे किंवा एखादं हॉल त्यांना लिहून दिलं असतं आम्ही करतो म्हणून, तो पोझिशन देतो पण ते करतच नाही, नंतर ते सारखे चकरा मारत असतात. मग हे असे प्रकार अम्युनिटीजमध्ये पण व्हायला नको. मग ते जर नगरसेवकांच्या त्या कमिटीच्या इथून पास झाले जसं मुंबईमध्ये होतं तसं, तर बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल येईल आणि सुरक्षितता वाढेल लोकांची, ठाणेकरांची. ही माझी त्याच्या मागची भावना आहे.
अनेक लोकप्रतिनिधींचा आरोप आहे, समितीमार्फत समिती जर नेमली तर हा भ्रष्टाचार कुठेतरी रोखला जाईल.
100% कारण पारदर्शकता हा आमचा विकासाचा अजेंडा आहे. फडणवीस साहेबांचंही म्हणणं आहे की पारदर्शकता ठेवावी, तसंच आमचंही प्रदेशाध्यक्षांचंही म्हणणं आहे की बाबा क्लीन आणि नीट ठाणेकर असावेत अशी भूमिका आम्ही घेऊन, असा अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर गेलो होतो महायुती, आणि महायुतीला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. त्या प्रतिसादानुसार जर भविष्यात आम्हाला काम करायचं असेल तर पारदर्शकता ही असावी आणि ह्या चुकीच्या गोष्टी इथून पुढे तरी होऊ नये ह्या भावनेपोटी मी ही मागणी केलेली आहे.
अरे तुम्ही जर सत्ताधारी आहे, तुम्हाला निवडून दिले आम्ही, तुम्ही लक्ष देत नाही. मग ते ना पहिलं नगरसेवकांकडे, नंतर आमदारांकडे जाणार, मग आम्ही नंतर कोणाला विचारणार? शहर विकासला विचारणार किंवा आयुक्तांना विचारणार. मग तो पण त्यांच्या हातातून पण बाण निघून गेलेला असतो.
बरोबर.
हा विषय आहे ना सगळा. मग तो नंतर मग ते फक्त आम्ही
बोलत राहा.
दुसरं आता पार्किंग समस्या ठाण्यात चालू आहे. संकुलामध्ये पार्किंग असतं कमी आणि
दादा, ते काढा सगळे.
सुप्रीम कोर्टात सोसायटीचे लोक गेलेले आहेत. मग त्याच्यावरती पण नगरसेवकांना पण कळलं कंट्रोल काय आहे त्या कमिटीला आणि त्या पद्धतीने तसे प्लॅन सँक्शन होतील. म्हणजे सर्वानुमते प्लॅन सँक्शन झाल्यानंतर त्याला तेवढं नगरसेवक पण कारणीभूत राहतील, ती जर कमिटी आली तर त्या कमिटी थ्रू.
ट्रॅफिकची पण समस्या आहे ठाणे शहरात.
पण त्यात फेरीवाले झोन पण करता येते. आता ठाणा कसं आहे, जुनं ठाणं नवीन डेव्हलप होत चालले, रिडेव्हलपमेंट होणार आहे. मग तिथे आपल्याला फेरीवाले धोरणानुसार फेरीवाले पण त्यांचाही उद्सन आणि तो विकासक आणि आर्किटेक्ट यांच्या संगनमताने चाललेलं आहे. नगरसेवकाने कधी महापालिकेत त्यांनी त्याचा विश्वासात घेतलं नाही तर घ्यावं. पूर्वी होती आपली ती कमिटी, 2000च्या पूर्वी कमिटी, ठाणे शहर विकास कमिटी ही होती महापालिकेमध्ये. काही कारणाने का बंद केली गेली माहीत नाही आहे. आणि आता काय झालेलं आहे, सेवक आमदारांशी बोललेलो आहे आणि निरंजन डावखरे साहेबांनी तो विषय आपल्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेणार आहेत असं मला त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांनी असं बोललेले आहे ते आणि तो विषय त्यांनी घेत आहेत. बाबा महापालिकेचा ठाण्यासहित इथं पण त्यांचा त्यांचा अजेंडा त्यांनी घेतलेला आहे. मला त्यांच्यानं कळलं की बाबा मी अधिवेशनामध्ये विषय घेतला आहे म्हणून. परत एक.